किती लोक आहोत आम्ही? 38,000. 1 रुपया काढला तर काय होईल? 38,000. 10 रुपये काढले तर झाले. हिशोब मला येत नाही, दहावी नापास आहे. हा आपलं खरं खरं असते, दहावी नापास असल्यामुळे हिशोब सांगता येत नाही. पण हजारो कोटीची उलाढाल करून सरकारला टॅक्स भरणारी लोक आम्ही दुर्लक्षित आहोत. लक्षात ठेवा मित्रांनो, यानंतर जर अशीच एकजूट झाली, बाबा उन्हात नका उभे राहू, मायबाप भाऊ दादा भाऊ माझे उन्हात नका उभे राहू, सावलीत राहू उभं. आजारी पडले तर दादा काय पाच आलो मजुरी मागायला, आमची मागण्या मागायला आणि इंजेक्शन घ्यायला जागा डॉक्टर 1,500 घेतल्याशिवाय सोडणार नाही. 1000 तर कुठंच नाही गेले आता. आणि म्हणून सर्वांनी आता एकजूट राहायचं आहे, बरोबर? एकजूट राहणार ना? चारही तालुक लगा लक्षात घ्या, इतिहासामध्ये नोंद होईल असं कार्य आपण केलं. एका दिवशी 30 संघटनेने निवेदन दिले. 29 तारखेला बा, 29 तारीख 4 वर्षाच्या नंतर येते. 29 तारखेला परिवहन आयुक्ताची बैठक झाली, ऐतिहासिक आहे, बरोबर आहे. आणि बायका पोरा सह आम्ही परिवारासह येणार आहोत. तेवढं तुम्ही फक्त ऐकलं नाही, बाकी ताकद नाही ऐकलं. तेवढं जर ऐकलं असतं तर आपण ऐकलं म्हणून नाराज नाही, पुढच्या वेळेला बायका पोरासह यायचं. काही कळलं पाहिजे ना, सरकारला कळलं पाहिजे. 38,000 गुणीला 5, 40,000 गुणीला 5 म्हणजे 2 लाख लोक आहोत आम्ही, आणि तरी भिकारी आहोत. रोज मागणी मागावं लागते. आणि म्हणून लक्षात ठेवा, यानंतर सगळ्यांनी आपण एकजूट राहून, तुम्ही प्रवासी तुमचा मायबाप आहे, लक्षात घ्या, अन्नदाता आहे आपला. आपली लोक काय करतात, 10% वाईट आहेत, 90% चांगली आहेत, पण त्या 10%साठी 90% लोकांना बदनाम केलं जाते. मग कोणत्या समाजात 10% वाईट लोक नाही आहेत? RTO मध्ये 10% लोक, पोलीस मध्ये 10% लोक, समाजाच्या विविध थरात सगळीकडे 10% लोक, सगळे 10% लोक खराब असतात. पण नाव कोणाचं खराब आहे मग सगळ्या लोकांचं होते. आणि म्हणून आजपासून या सगळ्या टीमच्या वतीनं तुम्हाला एक आश्वासन करतो, आवाहन करतो की कधी प्रवाशासंग उलट बोलू नका. तुमच्या ओला उलट बोलल्यानं ओला उभी राहिली, लक्षात घ्या. कारण किधर जाणे काय, आमच्यामध्ये 3 प्रकारचे प्रशासन असे आहेत, 3 प्रकारचे लोक असतात साहेब. एक प्रकारचा माणूस आहे का ज्याला रोजगारासाठी रोज सकाळी निघून आपलं संध्याकाळपर्यंत उदरनिर्वाहाचं साधन भागवायचं आहे. 2 नंबरचा आहे अल्पसंतुष्टी, 100-200 झाले चालला घरी. एक असते वाकडा, किधर जाणे काय, कुठं जायचंय, आणि तुला नाही ना बघत ती, तू कसं तिच्याकडे बघतो, किधर जाणे काय, अरे नाही ना बघत तरी चाललं तिच्याकडे पुढे पुढे, अरे नाही ना बघत राहू दे ना राजा.
हा? चालला हे याच्या पायी आमचं नुकसान. तो अल्पसंतुष्ट आहे का नाही? पत्रकार मॅडमला हसायला. आणि ते ज्याला गरज आहे, आता ह्या अल्पसंतुष्टी आहे, मग याला तर जायचं नाही नवऱ्याला. हा काय सांगते 100 होते, पॅसेंजर लगेच कंप्लीट करते 100 मागितले, आणि नेमका तो नाही सापडत. कोण सापडते? ज्याचा काही संबंध नाही, बरोबर ना? आणि म्हणून पॅसेंजर तुमचा देव आहे, लक्षात घ्या. तुम्ही शौकासाठी रिक्षा घेतलेले नाही आहे, तुम्ही रोजगारासाठी रिक्षा घेतलेले आहे. रोजगारासाठी प्रवाशासंग आमचं वर्तन अतिशय चांगलं राहिलं पाहिजे, पोलीस भावासंग आमचं वर्तन चांगलं राहिलं पाहिजे. 99% पोलीस वर्तन चांगलं करतात आमच्यासोबत, एकट दुकट असतात. मग सांगितलं ना, जसे आमचे 10% तसे त्यांचे 10%, तसेच RTOचे 10%, आणि मग तसेच तहसीलदाराचे 10%, सगळ्याचे. कोणाचे म्हणजे एकदम 100% आपले नाही आहे. आणि भारत देश आहे आपला, बरोबर आहे. भारत देशामध्ये बघा ना, 70 वर्षात अजूनही गावात रोड नाही आहे, बरोबर आहे. आणि तरी पुन्हा 5 वर्ष द्या, आल्यानंतर रस्ते करेल. ते रस्ते तसेच तसेच पुन्हा येते तो अधिक वेळ 5 वर्ष द्या, मागचे मागले नाही, मागचे 5 वर्ष मागले नाही, पुन्हा द्या. आणि मग पुन्हा 5 वर्ष मागते तो, आणि येणे का बाळे पुन्हा 5 वर्ष त्यांचे तर नाही, मागच्या वेळेस त्याला टाइम नाही भेटला ना, त्याच्यामुळे आता या पुढच्या वर्षी कोणते करेल. मग 70 वर्षात नळ नाही अजून आमच्या गावात, पाणी नाही, लाईट नाही, लांब जायचं नाही, ओव्याच्या इथं वरती डोंगरात आताही नाही आहे, बरोबर आहे. मग अधिक आमचे लोक येतील, फक्त आता 5 वर्ष द्या, याच्या पुढे मागणार नाही. आणि म्हणून आम्हाला प्रत्येक वेळेला आश्वासन मिळते, न्याय मिळते का नाही? मग आता न्याय आम्हाला घेतल्याशिवाय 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 राहणार नाही. आज किती आहे अरे बाप, मला अपेक्षा नव्हती एवढे लोक येतील, भरपूर लोक आले. त्याच्यामुळे तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो, आभार मानतो तुमचे, तुम्हाला धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे आमच्या कमलाकर ठाकूरनी, एकनाथ ठाकूरनी आणि आमच्या नावड्याचे निलेश म्हात्रे यांना जास्त करून धन्यवाद देतो. मला नाही दिला तरी चालेल. आणि म्हणून आम्ही परिवाराला आणलं, शब्द दिला होता परिवारासहित, परिवाराला आणलं. पुढच्या वेळेला तुमच्या परिवाराला आणणार का नाही? चला चल नाही आणायचं आहे. आणायचं म्हणजे कसं होते आहे, जिथपर्यंत लेकरू लढत नाही ना तिथपर्यंत आई दूध पाजत नाही, बरोबर आहे. म्हणून सरकार मायबाप आमचं मायबाप आहे, सरकार मायबाप कोण आहे आमचं मायबाप आहे, म्हणून आम्हाला लढावं लागेल, बरोबर आहे. आणि म्हणून मित्रांनो, तुम्ही ज्या प्रकारे इथं ठिकाणी आलेले आहे, जी तुमची शक्ती आज दाखवली त्या शक्तीला सलाम करत तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. माझ्यानंतर आमचे काही मंडळी आहेत, बोलतील, आपल्याला मार्गदर्शन करतील. त्याच्यानंतर आमचे पोलीस भाऊ आहेत, 1:30 वाजता तर मला वाटतं आम्हाला टायमिंग दिला आतमध्ये आणि तिथं निवेदन घेऊन जायचं आहे आणि काही मागण्या आमच्या मंजूर करून घेण्यात येणार आहे आणि काही मागण्या ज्या वरच्या आहेत त्या ते प्रस्ताव पाठवतील आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय भेटल. आणि न्याय जर नाही भेटला तर 12 तारखेपासून आचारसंहिता आहे, आम्हाला काही करता येणार नाही, कारण ते आहे. त्याच्यानंतर मग मात्र आमच्याकडे 4 महिन्यानंतर पुन्हा आमच्याकडे एक वेळ आहे आणि मग पुन्हा नव्या उमेदीनं नव्या ताकदीनं सरकार जिथपर्यंत आमचा मायबाप देत नाही तिथपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. रिक्षा संघटनेचा, रिक्षा संघटनेचा, रिक्षा चालक मालक एकजुटीचा, रिक्षा चालक मालक एकजुटीचा.
हम सब, हम सब, हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, हम सब.
नक्की मिट्टी टाकायचं लक्षात ठेवा, रिक्षा बसली नाही चालणार, बरोबर आहे. यानंतर आमचे उरण तालुका रिक्षा चालक मालक कृती समितीचे अध्यक्ष आहेत, ज्याच्यामध्ये 12 संघटना समाविष्ट आहेत, ते आपल्याला मार्गदर्शन करतील असे मी त्यांना विनंती करतो.
आजच्या या सभेला मोठ्या संख्येने उपस्थित असलेले माझे रिक्षा चालक मालक बंधूंनो आणि व्यासपीठावर उपस्थित थोरात साहेब व सर्व रिक्षा संघटनेचे पदाधिकारी, आता प्रत्येकाची नाव घेतले कारण वेळ आपल्याजवळ कमी आहे. मित्रांनो, या अतिशय विलक वेळेत हा आपला मोर्चाचं आयोजन झालेलं आहे. या 15 दिवसापूर्वी थोरात साहेबांनी आम्हाला फोन केला आणि आपल्याला सर्वांना एकत्र करून या मोर्चाचे आयोजन करायचं ठरलं आणि आम्ही त्याला त्वरित पाठिंबा दिला. मित्रांनो, एकच सांगतोय, जिथपर्यंत आपण संघटित होत नाही तिथपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. या पनवेल तालुक्यात 40,000च्या आसपास रिक्षा आहेत, विविध रिक्षा संघटना आहेत, पण आपण